नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. रोड रोमिओचा बंदोबस्त करावा यासाठी छत्रपती शिवाजी महाविद्यालयातील तरुणीचा श्रीगोंदा पोलीस स्टेशनवर निषेध मोर्चा आणून पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. तसेच वर्गात सुद्धा मुलं छेडछाड काढतात, तरुणीचा आरोप.
कॉलेज कॅम्पसमध्ये जे भांडणं होत असतील किंवा इतर काही जे प्रकार होत असतील, मुलींचे सुरक्षेचे प्रश्न असतील, आज भरपूर प्रमाणामध्ये मुलींनी त्यांच्या बस स्टँडवर होणारे त्यांची छेडछाड असेल, बसमध्ये होणारे त्यांची छेडछाड असेल किंवा त्यांना कॉलेजमध्ये काही तक्रारी असतील त्यांच्या, ते त्यांनी आज व्यक्त केल्या. आणि निश्चितपणाने आपल्या PI साहेबांनी हा शब्द दिलेला आहे की तुम्हाला जे त्रास होत असेल, तुम्हाला जी छेड काढली जात असेल, तुमचा जो सुरक्षेचा प्रश्न असेल तो आम्ही निश्चितपणे मार्गी लावायचं काम करू. आता ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी असं बघितलं जातं, आता हे सगळ्या ज्या मुली आहेत ते सगळ्या मुली धाडसी आहेत, पण त्यांना जर सरांपाशी कंप्लेंट केली, घरापर्यंत जर हा विषय गेला तर त्यांचे वडील किंवा घरातले असतील, शेवटी त्यांना जर आईबापाला आपल्या बाळाची काळजी असते, त्यांना वाटतं की बाबा हे जर प्रकार घडत असतील, तुम्ही जर सुरक्षित नसताल तर आपण ते कॉलेज बदलून दुसरीकडे घेऊ किंवा आपण तुम्ही त्या कॉलेजला शिकायला नका जाऊ किंवा श्रीगोंद्यात नका जाऊ. शहरात हे जर प्रमाण वाढत असेल तर ह्याच्यावर निश्चित सरकारने आणि PI साहेबांनी लक्ष देण्याचं काम केलं पाहिजे. हा जो भरत गिरमकर मुलगा आहे आता माझ्यासोबत जो उभा आहे, त्याच्यावर काल हा हल्ला झाला. काल रात्री ह्यांनी साहेबांपाशी निवेदन दिलेलं आहे. अजून त्याच्यावर साहेब म्हणत आहेत की कारवाई करत आहोत आपण, पण अजून तो मुलगा काही हजर झालेला नाही, त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. साहेबांनी निश्चित आपल्याला शब्द दिलेला आहे की आपण त्याच्यावर कारवाई करू, योग्य ती असेल ती कारवाई करून त्याच्यावर आपण योग्य ते निर्णय घेऊ. आणि जर कोणाचं काही चुकत असेल तर निश्चितच साहेबांनी सांगितलेलं आहे की ह्याच्या पुढे त्याला माफ केलं जाणार नाही. आपण सर्वांनी सुद्धा, ही फक्त सरकारचीच किंवा पोलिसांची जबाबदारी नाही, मला असं वाटतं की आपण सर्वांनी पुढे येऊन जे मुलींचे समस्या असतील, आपल्या सर्वांची समस्या असतील, ते मनमोकळ्यापणाने शिक्षकांपाशी, पोलिसांपाशी मांडली पाहिजे. हा जो प्रकार आहे ह्याच्यामध्ये जो मेन प्रकार आहे की आपण घरी सांगायला घाबरतो, घरी सांगू नका. आता आपण ह्याच्या पुढे जसं साहेबांनी सांगितलं, आपण छत्रपती कॉलेज असेल तर छत्रपती कॉलेजमध्ये एक कंप्लेंट बॉक्स नेमत आहोत. त्या कंप्लेंट बॉक्समध्ये मुलींनी त्यांचं नाव टाकायची काही गरज नाही, पण तुम्हाला जे मुलं छेड काढत आहेत त्यांचं नाव टाकून त्यांची कंप्लेंट पुढे देणे ही त्यांनी खरं तर पहिलं केलं पाहिजे, जेणे जरा मुलांना चाप बसन किंवा काही गोष्टी होतील. परत जे मुलींनी प्रश्न मांडले ते म्हणजे आम्ही जेव्हा बस स्टँडवर जातो तेव्हा काही मुलं आमच्यापाशी येऊन चिटकून थांबतात, आम्हाला घाण कमेंट्स करतात आमच्यावरती, आम्हाला सेफ फील होत नाही किंवा बसमध्ये सुद्धा आम्हाला शिव्या घालतील, आमचे टिंगल करतील किंवा आम्हाला सेफ फील करून देत नाहीत. ह्याच्यासाठी ST महामंडळासोबत सुद्धा प्रशासनाने काहीतरी काम करण्याची गरज आहे. कारण की जर श्रीगोंद्यातला युवाच जर स्वतःला सेफ फील करत नसेल तर आपल्या श्रीगोंदा आजपर्यंत काय करत आहे? आणि ह्याच्यापूर्वी सुद्धा जे आपल्या तालुक्यातील ड्रग्सचं प्रमाण असेल, बाकी सगळ्या गोष्टींचं प्रमाण असेल, हे वारंवार आपण त्यांच्यापाशी कंप्लेंट करतो, पण हे कुठे गोष्टी कुठे कमी होत नाहीत. निश्चितपणे साहेबांनी आपल्याला वेळ मागितलेला आहे, शब्द दिलेला आहे, त्या प्रकारे ते त्याच्यावर कारवाई करतील अशी आता आम्ही सगळे मिळून मिळून आशा बाळगून आम्ही रिटर्न जात आहोत. पण ह्याच्यावरती जर काही कारवाई झाली नाही तर निश्चितपणे मुलांना देखील पुढं कोणतं तरी एक ठोस पाऊल उचलून सरकारला जाब विचारावं लागेल, अशी मी मुलांच्या वतीने एक आशा व्यक्त करतो. आणि निश्चितच आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
सांगितलं की सरकारने पाऊल उचलले पाहिजे. मात्र आपण देखील सरकारमध्येच आहात.
आपण देखील सरकारमध्येच आहोत, पण हा जो कम्युनिकेशन गॅप आहे जो मुलांमध्ये असेल, जो पोलीस स्टेशनमध्ये असेल, आता आम्ही जे नेते आहोत आमच्या, आता माझ्यापर्यंत हे सर्व मुले आले तर हे माझ्याच कॉलेजची मुलं आहेत ना, पण मी माझ्या कॉलेजच्या विरोधात जाऊन आपण इथपर्यंत आलेलो आहोत. तर हा जो प्रकार आहे, जे कम्युनिकेशन गॅप आहे आपल्या जनरेशनमधला असेल, मग ते शिक्षकांबरोबर असेल, पोलीसमध्ये जायचं असेल किंवा ते पोलिसांना घाबरणं असेल, हे इथपर्यंत आले पाहिजे, हे माझं म्हणण्याचा उद्देश आहे.
महाविद्यालयाकडून यासाठी आपण काय उपाययोजना करणार?
ह्याच्या महाविद्यालयाकडून आपण जे उपाययोजना करणार आहोत, जसं मी सांगितलं कंप्लेंट बॉक्स आपण नेमत आहोत. आणि ह्याच्या पूर्वी आता ॲडमिशन प्रोसेस चालू आहे कॉलेजमध्ये, म्हणून बऱ्यापैकी बाहेरच्या मुलांना आतमध्ये एंट्री भेटते. पण आपण अजून ठोस पाऊल उचलून कॉलेजमध्ये 2 सिक्युरिटी गार्ड नेमून ह्याच्या पुढं कॉलेजमध्ये कोणची अधिकाऱ्याची आणि सॉरी म्हणजे फक्त अधिकाऱ्यांची आणि शिक्षकांची फोर व्हीलर अलाउड केली जाईल. आणि ह्याच्यापूर्वी टू व्हीलरवरती असून कोणची मुलं चालत येणार असतील, ID कार्डशिवाय कुणाला एंट्री भेटणार नाही.
काही मुलींनी तक्रार केली की आम्हाला कॉलेज परिसरात तर नाही, पण क्लासमध्ये सुद्धा टॉन्टिंग केलं जातं.
हो, तर त्यांना क्लासमध्ये टॉन्टिंग केलं जातं, ते 100% बरोबर आहे. मुली तिथं देखील सेफ फील करत नाहीत. पण मुलींना आता आपण विचारलं, पण मुली मग जेव्हा विषय घडला, मुली शिक्षकांपर्यंत यायला, प्रिन्सिपलपर्यंत यायला घाबरायला सांगतात ही गोष्टी. तर त्यांनी आता सांगितलेलं आहे की आपण त्याच्यावर तेच विषय नेमलेला आहे की आपण कंप्लेंट बॉक्स नेमत आहोत आणि त्याच्यातून आपण ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत.
अशा घटना इथून मागे घडलेल्या आहेत, तेव्हा आपण पाऊल उचललं नाही, आता आपण कठोर पाऊल का उचलत आहात?
आता आपण कठोर पाऊल उचलत आहेत कारण की ह्या गोष्टी कुठं ना कुठं थांबल्या पाहिजे. आता मी जसं म्हणलं, आपल्या तालुक्यातला युवा जर सेफ नसेल तर आपल्या तालुक्याचा आपण जो म्हणतो हा विकास चाललाय, हे सगळं चाललंय, तर त्याच्यामध्ये कुठेतरी एक डाऊट येतो बाबा. त्याच्यामुळे पोलिसांनी काहीतरी ठोस पाऊल उचलून केलं पाहिजे पुढे कारवाई.
आपले जे विद्यार्थी आहेत हे मोठमोठ्या गाडीवर येतात, ज्या गाड्या वेगवेगळ्या विचित्र आवाज काढतात, त्या संदर्भात आपण प्रशासन, जे आपलं शाळा प्रशासन आहे, तो काय कारवाई करणार?
आता ह्याच्यावर शाळा प्रशासन बऱ्यापैकी काही कारवाई करू शकत नाही. आता आम्ही जास्तीत जास्त त्या मुलांना जे मॉडिफाईड केलेल्या गाड्या असतील किंवा जे बुलेट असतील त्यांना कॅम्पसमध्ये येण्यापासून रोखू शकतो. पण ह्याच्यामध्ये पोलिसांनी सुद्धा पुढाकार घेऊन ह्या गाड्यांना अडवून, आता जशी मुली म्हणल्या आता आम्हाला काही गोष्टींची कंप्लेंट करता येत नाही कारण की त्या गाड्यांना नंबर नसतो, तर पोलिसांनी सुद्धा ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे की बाबा जे मॉडिफाईड सायलेन्सर असतील, जे नंबर प्लेट्स असतील, ह्याच्यावर पोलिसांनी पेट्रोलिंग करून ह्या मुलांना धरून त्या गाड्या जप्त केल्या पाहिजे आणि ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
यापर्यंत आतापर्यंत आपण महाविद्यालयाच्या मार्फत पोलीस ठाण्यात काही तक्रारी केल्या का अशा गाड्यांवर कारवाई करण्यासाठी?
ह्याच्या देखील आपण पूर्वी काही गाड्यांबाबतीत तर तक्रारी केलं नाही, कारण की आज हा प्रश्न समोर आलाय, मुलीने सांगितलं त्यावेळेस, तर आपण त्याविषयी सर्वस्तर आता परत पत्र साहेबांना त्याविषयी सुद्धा देणार आहोत.
हल्ला झाला त्याच्याबद्दल त्या पण हल्ला झाला.
कॉलेज प्रशासनानं.